महाराष्ट्र शासनाने सुगंधित तंबाखू उत्पादन, विक्री व वाहतुकीवर प्रतिबंध घातला आहे. गडचिरोली जिल्ह्यात देखील सुगंधित तंबाखूचे उत्पादन, विक्री व वाहतूक करणाऱ्यांवर बंदी असतानाही सुगंधित तंबाखू तस्करी करणाऱ्यांवर गडचिरोली पोलिसांनी मोठी कारवाई करत सुगंधित तंबाखूसह 7,84,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. मंगळवारी 2 तारखेला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली की 15 दिवसापूर्वी मौजा डार्ली, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली येथील रेखाबाई सडमाके यांच्या राहत्या घरी आरोपी ओमप्रकाश गेडाम, राहणार डार्ली, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली व इतर 4 जणांनी मशीनच्या सहाय्याने सुगंधित तंबाखूचे उत्पादन करण्याकरिता अवैध कारखाना सुरू केला होता. अशी खात्रीशीर माहिती प्राप्त झाल्याने वरिष्ठांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे एक पथक डार्ली येथे रवाना झाले. गोपनीय माहितीमध्ये नमूद महिला रेखाबाई सडमाके, वय 42 वर्ष, राहणार डार्ली, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली हिच्या घरी पोहोचले. सर्व कायदेशीर प्रक्रियेस अनुसरून पोलीस पथकाने तिच्या घराची पंचांसमक्ष झडती घेतली असता तिच्या घरामध्ये सुगंधित तंबाखूने भरलेल्या टिनाच्या डब्याचे विविध बॉक्स व सुगंधित तंबाखूचे उत्पादन करण्याकरिता आवश्यक असणारे साहित्य आढळून आले. तेथून सुगंधित तंबाखू व साहित्य जप्त करण्यात आले. सुगंधित तंबाखू तयार करण्याकरिता लागणारे मशीन व इतर साहित्य असा एकूण 7,84,200 रुपये किमतीचा मुद्देमाल घटनास्थळावरून जप्त करण्यात आला. याबाबत अन्न व औषध प्रशासन विभाग गडचिरोली येथे पोलीस स्टेशन आरमोरी येथे आरोपींविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला. ओमप्रकाश शंकर गेडाम याला पोलिसांनी अटक केली आहे. तसेच इतर 4 आरोपी फरार असून त्यांचा शोध घेणे सुरू आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, गडचिरोली.